गेली 25 दिवसापासून साकुड येथील शेतकऱ्यांचे डीपी ट्रान्सफर अभावी पिके वाळून गेली होती. ही माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अर्जुन भाऊ वाघमारे यांनी एका दिवसात गावकऱ्यांना व शेतकऱ्यांना डीपी ट्रान्सफर बसवून दिल्याने साकुड येथील शेतकरी व ग्रामस्थ सुखावले असून शिंदे गटाचे तालुका प्रमुख अर्जुन भाऊ वाघमारे यांचे आज साकुड येथील ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी मध्यवर्ती शिवसेनेच्या कार्यालयात येऊन विशेष सत्कार करून त्यांचे आभार मानले. गेल्या 20 ते 25 दिवसापासून साकुड येथील साठवण तलाव क्रमांक 1 येथील सोसायटी डीपी ट्रान्सफॉर्मर निकामी झाल्याने रब्बी हंगामातील पिके वाळत होती. साकुड येथील शेतकरी नारायण चाटे, शंकर चाटे, भगवान चाटे, विष्णू चाटे, महादेव चाटे, व्यंकटी चाटे, गोविंद चाटे यांनी शिवसेना तालुका प्रमुख शिंदे गट अर्जुन भाऊ वाघमारे यांना भेटून सर्व हकीकत सांगितली व अर्जुन भाऊ यांनी तात्काळ लाईट ऑफिसला स्वतः येऊन शेतकऱ्यांना अवघ्या एका दिवसात डीपी उपलब्ध करून दिला. याने सर्व साकुडे येथील शेतकरी सुखावले असून त्यांच्या मध्यवर्ती कार्यालयात येऊन त्यांचा सत्कार व सन्मान केला. या तात्काळ केलेल्या कार्यामुळे शिंदे गटाचे तरुण व्यक्तिमत्व, शिवसेनेचे अंबेजोगाईचे नेते अर्जुन भाऊ वाघमारे यांचे सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे.